चिमूर तालुक्यातील लावरी येथील विद्या कैलास मसराम या महिलेवर वाघाने हल्ला करून ठार केले होते. त्यामुळे आंबोली, गोंडपिपरी, पुयारदंड, वाकरला, जवराबोडी, लावारी, चिचाळा शास्त्री परिसरात शेतकरी व शेतकरी मजुरांमध्ये खूप भीतीचे वातावरण पसरलेले आहे. वन विभागाने वाघाचे तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली होती. मात्र विभागाकडून याबाबत कोणतीही उपाययोजना केलेली नाही. त्यामुळे चौदा तारखेला वनविभागाच्या विरोधात शेतकरी व वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष व आंबोली ग्रामपंचायत सदस्य शुभम मंडपे यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
आठ दिवसा अगोदर आंबोली परिसरामध्ये वाघाची खूप मोठी धुमाकूळ आहे. एका महिलेला वाघाने ठार केले. परिसरात वाघाच्या धुमाकूळमुळे शेतकऱ्या शेतमजुरांचे खूप भीतीचे वातावरण पसरले आहे आणि आज पंधरा दिवसापासून सतत वाघाचे दर्शन होत आहे. शेतकऱ्यावर हल्ला होत आहे, शेतमजुरांवर हल्ला होत आहे, गाई ठार मारल्या, बैल ठार मारल्या जातात. वन विभागाला आठ दिवसाची अल्टिमेट देऊनसुद्धा मित्रांनो वन विभागाने काहीच कार्यवाही केली नाही, साधा चर्चासुद्धा बोललं नाही. म्हणून आज आम्ही गावकऱ्यांच्या वतीने मिटिंग घेऊन ते ठरवलं की चौदा तारखेला आम्ही आंबोली चौरस्ता येथे भव्य रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. तरी पण आज या ठिकाणी निवेदन देण्यात आले आणि चौदा तारखेला सर्व शेतकरी शेतमजुराच्या वतीने वाघाचा तात्काळ बंदोबस्त करावा, संपूर्ण फॉरेस्ट लँडला तारेचे कंपाऊंड करावे आणि संपूर्ण वाघांचा त्या ठिकाणी स्थलांतर करून वाघाचा बंदोबस्त करावा याची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.